Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
शिवतारे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय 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 भवानी,
जय शिवाजी, जय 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 शिवाजी.
महायुतीचा नामदार विजय बापू शिवतारे साहेबांचा
विजय असो. विजय असो.
आज अतिशय आनंदाने सांगावंसं वाटतं की सासवड शहर प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं आहे आणि 2004 साली म्हणजे 20 वर्षापूर्वी झालेली पाणीपुरवठ्याची योजना ती अत्यंत अपुरी पडत होती. 8-8, 9-9 दिवस, 5-5 दिवस पाणी येत नव्हतं. वीर धरणामध्ये मुबलक पाणी आहे. अगदी आता विजेचा प्रश्नसुद्धा सोलारवर केल्यामुळे मिटलेला असताना ग्रामस्थांना आणि शहरवासियांना पाणी मिळत नव्हतं. गेले वर्षभर अनेक सभांमधून मी डिक्लेअर केलेलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये सासवड आणि जेजुरी या दोन्ही शहरांसाठी 20-20 वर्षापूर्वीच्या या लाईन आहेत, त्या जुनाट झालेल्या आहेत, पंप खराब झालेले आहेत आणि त्याचबरोबर नागरीकरण प्रचंड वेगाने वाढलेलं आहे आणि म्हणून नवीन समांतर लाईन मोठ्या प्रमाणात केल्या पाहिजेत, अशा प्रकारची वक्तव्य आणि अशा प्रकारचे प्रयत्न मी केले होते. राज्य शासनाशी अनेक प्रकारे तशा प्रकारचे प्रपोजल्स, अहवाल सादर करून त्याचा पाठपुरावा करून काल त्याला अंतिम यश आलं आणि काल 5 तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी 4 तारखेला या सर्व दोन्ही प्रकल्पावर सह्या करत सासवडसाठी 143 कोटी 86, 42 कोटी 86 लाख म्हणजे जवळजवळ 143 कोटी आणि जेजुरीसाठी 78 कोटी अशा प्रकारची ही योजना मंजूर केलेली आहे. या योजनेच्या बाबतीमध्ये कशाला किती खर्च आहे तो देखील याच्यासाठी पूर्णपणे दाखवलेला आहे की कसं आहे, कुठच्या गोष्टीसाठी अप्रोच रोड असेल, जॅकवेल असेल, रायझिंग मेन असेल, डिस्ट्रीब्युशन सिस्टम असेल, या सगळ्यासाठी किती खर्च आहे त्याची एस्टिमेट आणि त्याच्याबद्दलची सुद्धा मान्यता दिलेली आहे. त्याच्यानंतर याची जी यंत्रणा आहे ही कशी राबवायची याच्या बाबतीत निविदा प्रक्रिया बाबतीत देखील गाईडलाईन शासनाने स्ट्रिक्ट दिलेले आहेत. 7 दिवसाच्या आत, आज 5 तारीख, 6 तारखेला मी इथे पोहोचवलं आहे, म्हणजे 6 तारखेपासून 7 दिवसाच्या आत या प्रक्रियेचं टेंडर काढणे आणि 91व्या दिवशी म्हणजे 3 महिन्यामध्ये फिजिकल काम सुरू झालं पाहिजे आणि 2 वर्षात 24 महिन्यामध्ये हे काम पूर्ण झालं पाहिजे. अशा प्रकारच्या डायरेक्टिव्स, अशा प्रकारचे आदेश या प्रशासकीय मान्यतेमध्येच शासनाने दिलेले आहेत. आणि कोणत्याही प्रकारचे निधी कसे मागायचे, पैसे कसे, हे सगळेचे सगळे पैसे नगरोत्थान योजनेमधून येणार आहेत. ही कुठची सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटची पाणीपुरवठ्याची योजना नसून ही नगरोत्थान योजनातून शहरं बळकटी करण्यासाठी जे जे पैसे आहेत त्या निधीमधून मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी ही मंजूर केलेली आहे. त्यामुळे पुढच्या 7 दिवसात हे काम सुरू होत 2 वर्षाच्या आत, म्हणजे जास्तीत जास्त 2 वर्षाच्या आत सासवड आणि जेजुरी या दोन्ही नगरपालिकेंचा हा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटतो आहे. मला त्याच्याबद्दल आनंद आहे. गणेशोत्सवाची, गणपती बाप्पाची ही भेट या दोन्ही पुरंदरच्या शहरांना आज मुख्यमंत्र्यांनी दिले, महायुती सरकारने दिलेले, त्याचा आनंद आहे. मी काल जेजुरीमध्ये देखील जाहीर केलं, तसं इथे देखील जाहीर करतो की इथे सुद्धा खूप अडचणी आहेत, झोपडपट्ट्या खूप वाढलेल्या आहेत. अशा प्रकारच्या झोपडपट्टीमध्ये इंदिरानगर असेल, नाईक वस्ती असेल, झोपडपट्टी पुनर्वसन अंतर्गत याच जागेंवर इमारती करून या लोकांना 300-300 स्क्वेअर फीटची फ्री घरं, मोफत घरं मिळतील आणि त्याच्या बरोबरीने शहराचा देखील विकास होईल. माझा प्रयत्न असेल की एक सासवड शहराचं जे पोलीस स्टेशन आहे ते पाठीमागे असणारी कॉलनी या एकत्रित करून जर एखादा डेव्हलपमेंट प्लॅन बनवला तर निश्चितपणे सरकारचा 1 रुपया न लागता या गरिबांना घरंही मिळतील आणि त्याचप्रमाणे सासवड पोलीस स्टेशन देखील डेव्हलप होईल. इवन आता मी तुमचं सासवडचं जे धान्य गोडाऊन आहे ते दिव्या आयटीआयच्या पाठीमागे 2.5 एकरवर बनवलं, हे मोकळं आहे. हे जरी तोडून, हे सगळं तोडून याच्यामध्ये देखील सासवडचं पोलीस स्टेशन, लॉकअप हे सगळ्याच गोष्टी इथे होऊ शकतात. आणि म्हणून 2-3 प्रकल्प, एक पाणी योजना मार्गी लागली, दुसरी सासवड आणि जेजुरी शहरातली झोपडपट्टी पुनर्वसन विकास, ज्याच्यातून सर्वसामान्य माणसाला 50-50 लाखाची घरं मोफत मिळतील. नंबर 3, सासवड पोलीस स्टेशन एकच राहिलेलं आहे आता डेव्हलप करायचं. बाकी प्रशासकीय इमारत वगैरे मी 2014लाच केली होती, अर्धवट अजून काम आहे त्याचं पण झालं, तेही मार्गी लागलेलं. तिसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे की एवढं मोठं क्रीडा संकुल आपण केलं आहे, 5 वर्ष झालं मी त्याला 1.5 कोटीची कंपाऊंड वॉल केली आहे दिव्याला. तालुका क्रीडा संकुलासाठी आवश्यक उद्या इथे एअरपोर्ट येत आहे, अतिशय प्रभावीपणे तिथे 11 एकरवर क्रीडा संकुल करणं गरजेचं आहे. आणि म्हणून तिथे मोठं क्रीडा संकुल जे मी त्यावेळेस BOTमधून प्लॅन केलं होतं त्याचा आता पुन्हा प्रयत्न मुख्यमंत्री महोदयांकडे आणि संबंधित मंत्र्यांकडे करून तिथे पुढची 50 वर्ष नवीन पुणे, म्हणजे मी आता 24 जुलैला मुख्यमंत्र्यांनी जे आदेश दिले होते त्या बैठकीमध्ये मी म्हटलं की जे नवीन नगरपालिका आपण आता केली आहे, फुरसुंगी, देवाचीवाडी, वडकी, सासवड, जेजुरी आणि पुरंदर असा मिळून नवीन पुणे महानगरपालिका ही पुढच्या 5-10 वर्षात अस्तित्वात येईल. आणि हे स्वप्न आहे की मुंबई नवी मुंबई, दिल्ली नवी नवी दिल्ली, अगदी त्याच पद्धतीने पुणे आणि संपूर्ण पुरंदर हे नवीन पुणे रोजगाराच्या, व्यवसायाच्या प्रचंड मोठ्या संध्या याच्या माध्यमातून मिळतील. 5 स्टार्स हॉटेल येतील, शाळा येतील, मोठमोठे कॉम्प्लेक्सेस येतील. त्यामुळे नवीन पुणे, पुण्याचं नवीन पुणे हे पुरंदर होणार आहे आणि त्याच्यातून मोठा फायदा आपल्या सगळ्या लोकांना होणार आहे. त्यामुळे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स एक माझ्या डोक्यातलं आहे की या 5 वर्षात मी भिंती बांधून ठेवल्या होत्या, आत काही करता आलं नाही, फक्की देखील मारता आली नाही. त्यामुळे पुढचं आता टार्गेट माझं हे असेल, आता टाईम गेलेला आहे, पुढे मीच आता पुन्हा येणारच आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये कुठच्याही परिस्थितीत 2-3 महिन्याच्या आत ते काम 10, 12, 15 कोटीचं काम करून तिथे चांगल्या प्रकारची बॅडमिंटनची व्यवस्था, चांगल्या प्रकारची क्रिकेटची व्यवस्था, चांगल्या प्रकारचं कुस्ती संकुल, चांगल्या प्रकारचं अद्ययावत इंडोअर गेम आहे त्याच्यासाठीच्या गोष्टी आणि चांगला एखादा क्लब, की क्लब इथे कुठे नाही आहे, क्लब हाऊस जर केलं तर सासवड शहरातील ग्रामीण भागातील चांगली मंडळी त्याचे मेंबर बनून पैसेही मिळतील आणि संध्याकाळच्या वेळेस इकडे तिकडे कुठेच काही जागा नाही. त्यामुळे निश्चितपणे त्याच्यामध्ये ती देखील फॅसिलिटी होईल. क्लब, खाणं पिणं, लोकांना काही डिफरंट लोक असतील ते, त्याच्याबरोबरीने सगळ्यात मोठा चांगला जॉगिंग ट्रॅक त्याच्यामध्ये करायचं ठरवलेलं आहे, जेणेकरून मुलं आता मिलिटरीमध्ये, पोलीसमध्ये जात आहेत, तर या सर्व मुलांना प्रॅक्टिस करण्यासाठी जॉगिंगचं चांगलं एक सेंटर, गार्डन अशा प्रकारचं ते डेव्हलप करायचं. 5 वर्षात एक वीट तिथे लागली नाही दुर्दैवाने. जसं ॲडमिनिस्ट्रेशन बिल्डिंगमध्ये तुमचं फर्निचर होऊ शकलं नाही, आजही अर्धवट फर्निचर आहे. त्यामुळे निश्चितपणे कर्तृत्वाने हे शक्य होत असते. मला खात्री आहे की पुढच्या 2 वर्षात मी क्रीडा संकुल अद्ययावत बनवून सुरू करून टाकेल, काही त्याच्यात नाही. काल आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली की जेजुरीचा आपला गुंजवणीचा जो आराखडा आहे तो आराखडा जो मूळ टेंडरनुसार होता त्या टेंडरनुसार आराखडा करण्यासाठी काल सगळे अधिकारी घेऊन परिंच्यापासून राखेपर्यंत चालत आम्ही फिरत सगळं हे नक्की केलेलं आहे. सगळ्या लेवल्स घेतले आणि मूळ टेंडरमध्ये जे होतं त्या टेंडरप्रमाणे वरून संपूर्ण 1.25 मीटरची लाईन, वरून 1.25 मीटर 1.5 मीटरची लाईन वरून म्हणजे परिंचे, हरणी, वाल्ला, बारावाड्या वाल्ल्याच्या करत राख वरून लाईन असेल की खाली ड्रीपसाठी जाणाऱ्या वरून खाली लाईन जातील मायनर. मग त्यांनी अगोदर जे केलं होतं ते 20 जुलै 2020ला महापाप केलं होतं आणि ओरिजिनल वरून असणारी लाईन आमदार त्याचप्रमाणे लार्सन टुब्रोने संगनमताने बदलली. 50 किलोमीटरचा पाईप कमी झाल्यामुळे 300 कोटी वाचले. EPC कॉन्ट्रॅक्टमध्ये वाचलेले पैसे कॉन्ट्रॅक्टरचे असतात, फक्त त्यांनी हो पाणी निघालं असतं खालून मांडकीतून लाईन गेली असती जेऊरमधून तर पाणी वाल्ह्यात निघालं असतं, पण वाल्ह्यामध्ये निघणारी 4 इंचाची लाईन तिला खाली जर मध्ये कोणी शेतकऱ्यांनी टॅपिंग केलं तर वर पाणी चालत नसतं. वरून लाईन असल्यामुळे टॅपिंगचा कुठच्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे, वरून खाली लाईन असेल त्याच्यामध्ये काही कोणी केलं सगळ्यांना पाणी मिळू शकते. आणि जेव्हा दुष्काळ असेल त्यावेळेस 1.25 मीटरची लाईन उघडली तर धोधो पुरासारखं पाणी अगदी शेवटच्या गावापर्यंत वीर धरणापर्यंत जाऊ शकते. त्यामुळे ही वरून लाईन पूर्ण तयार झाली. जवळजवळ 1982 कोटी रुपये यासाठी लागत आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी 14 जुलै 24 जुलैला स्पष्ट सांगितलं आहे की कितीही खर्च हो, 2-3 पिढ्यांसाठी आवश्यक असणारी गेम चेंजर अशी गुंजवणीचा प्रकल्प आहे. त्यामुळे पैशांसाठी नाही, मॅक्झिमम गाववाड्या वस्त्यातील लोकांना समाविष्ट करा असे आदेश chief secretary, additional chief secretary, secretary, deputy secretary आणि कृष्णा खोरेचे कार्यकारी संचालक यांना दिले आहेत. त्याच्यानुसार काल ते फायनल झाले. 2-3 दिवसामध्ये त्याचा सगळा आराखडा PPTच्या माध्यमातून कुठून लाईन जाते, लेवल काय आहेत, परिंचा लेवल किती, डिस्ट्रीब्युशन लेवलमध्ये असा तांत्रिक सगळं देऊन परिंचे किंवा वीर, परिंचे किंवा वाल्हे या ठिकाणी मोठा पडदा लावून 40 फूट बाय 20 फुटाचा मोठा पडदा लावून त्या पडद्यावर प्रोजेक्टरच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एकत्रित जमून, जो दुसरा एक मुद्दा होता की कुणाला किती पाणी, प्रत्येक गावचं जेवढं GCA gross command area, म्हणजे आता 4000 एकर सगळ्या बारावाड्या आणि वाल्ह्याचं जर असेल तर ते 4000 हेक्टर पूर्ण घेतलेलं आहे. आणि समजा आता पाणी आपल्याकडे 50% उपलब्ध आहे तर त्या गावचा 50% ग्रॉस एरिया आपण घेतला आहे, इरिगेशन कमांड एरिया, पण कुठची नावं नाही टाकली. कदाचित असंही ठरलं आहे की जेवढे गट नंबर आहेत त्याला 50-50% गट नंबर टाका, पण सगळ्यांचे टाका आणि त्याला 50% टाका, म्हणजे कुठचे हे राहणार नाही. सगळ्या गावांना समान पाणी, ज्यांचं जे ग्रॉस एरिया आहे त्या ग्रॉस एरियाचा जेवढा पर्सेंटेजमध्ये आपलं उपलब्ध पाणी आहे तेवढं होईल. उन्हाळ्यामध्ये आणि दुष्काळ असेल त्यावेळेस वर पाणी वापरलं जात नाही. 1.25 मीटरची जी काही लाईन आहे ती लाईन वर उघडली की काही पंपिंग नाही, काही नाही, काही नाही. त्यामुळे पाहिजे एवढं मुबलक पाणी, आज जसं purandar उपसाचं पाणी किती उन्हाळा असला तरी वरच्या बाजूला सगळीकडे दिसते आपल्याला सगळ्या तलावातून वगैरे, आजही तशाच पद्धतीने इथे देखील संपूर्ण जमिनीवर पाणी हे त्या मुबलक उपलब्ध असणाऱ्या पाण्यामुळे उन्हाळ्यात 4-4 महिने पाणी पाहिजे एवढं मिळणार आहे. 2 TMC नावाला पाणी आहे, पण माझ्या हिशोबाने 6-7 TMC पाणी हे पुरंदरला याच्या माध्यमातून मिळत आहे. गुंजवणीमधून येणारं पाणी भाटघर धरण भरायला भरून व्हायला वेळ लागतो, निराधर भरून व्हायला वेळ लागतो संतोष, पण गुंजवणीच्या पाण्यावर पूर्ण वीर धरण 10 TMCचं भरलं जातं. एवढं मोठं पाणी आहे, जेवढं पाईपलाईनमधून शक्य आहे तेवढं उघडून संपूर्ण त्या दक्षिण पट्ट्यामध्ये परिंचे, हरणी, वाल्हे, बारावाड्या आणि राखेपर्यंत संपूर्ण एरिया हा कव्हर केला जाईल. हे कव्हर करत असताना इथे जर दुष्काळामध्ये पाणी नसेल, पाऊस नसेल तर माहूर धरण, पिलानवाडी धरण, त्याच्यानंतर नाझरं धरण, त्याच्यानंतर तुमचं गराडे धरण, त्याचप्रमाणे हे सगळी धरणं दुष्काळी काळामध्ये फिडिंग करण्याचं, भरण्याचं प्रोविजनसुद्धा या पाईपलाईनमधून केलेलं आहे. अगदी शेवटचे जेजुरीचे पेशवे तलाव आणि होळकर तलाव ते करत कोळविहिरेच्या पाठीमागे असणारा जो मोठा तलाव आहे तिथे त्याचा एंड आहे आणि मग पुढे ते राखीला जाणार. त्यामुळे गेम चेंजर अशा प्रकारची योजना, मला आनंद वाटतो की ते काल सगळं पूर्ण झालेलं आहे. आज 6 सप्टेंबर, 5-4 सप्टेंबरला आम्ही जाऊन ही सगळी पाहणी करून अधिकारी सगळे होते, चीफ इंजिनियरपासून सगळे अधिकारी होते, त्यामुळे फायनलायझेशन झालं. बरोबर 5 वर्षापूर्वी 4 सप्टेंबरला ही योजना माझ्या पदरच्या 1200 कोटी रुपये टाकून स्वतःच्या खर्चाने बनवतो अशा प्रकारचे शब्द पुरंदरच्या जनतेला देऊन फसवणूक झाली होती. त्याला देखील 5 वर्ष झाली, 5 वर्षात काही काम झालं नाही. मी शेतकऱ्यांचे आभार मानतो, कारण ही लाईन बदलण्याचं पाप लार्सन टुब्रो आणि त्याचप्रमाणे राजकीय लोकांनी मिळून केलं. 300 कोटी रुपये त्याच्यात कमवले आणि वाटून घेतले. त्या पापाचे धनी त्यांना त्याचा जाब द्यावा लागेल. पण मी शेतकऱ्यांचा आभार मानतो की शेतकऱ्यांना जेव्हा कळलं की दुष्काळी भागातून न जाता खालून लाईन त्यांनी बदलली आणि अडचणी केल्यात आपल्याला कायमस्वरूपी त्रास होईल, पाणी कायमचं आपल्या हात जाईल, आणि मग त्यांनी 4 वर्ष आंदोलनं केली. 1 वर्षापूर्वी जेव्हा माझ्या लक्षात आलं नक्की काय आहे, त्यावेळेस मी देखील मग सगळ्या अभ्यास करत या मार्गात मला सगळं मिळालं. नशिबाने जनता, आपण सर्वच जण वाचलो. आता पुन्हा पूर्णपणे लाईन ही मूळ टेंडरमध्ये जशी वरून होती तशीच करून 147 किलोमीटर पूर्ण राखेपर्यंतची लाईन होईल. ह्यांनी जी 50 किलोमीटर लाईन शॉर्ट करून कमी केली होती ती होणार नाही. APC contract आहे, निश्चितपणे L&Tला ते करावं लागेल आणि नाही केलं तर मी मागणी करणार आहे की अशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक करणारी L&T हिला हद्दपार करा, नवीन टेंडर काढा. काहीच अजून झाले नाही.
आणि लोकांना न्याय देता येईल. त्यामुळे एक महत्त्वाचं काम, ऐतिहासिक असं काम ऐतिहासिक दिवशीच झालं आहे. 4 सप्टेंबरलाच वल्गना झाली होती 1200 कोटी, 4 सप्टेंबरलाच हे फायनल झालं. मला त्याचा आनंद आहे. पण 5 वर्ष वाया गेली आणि 5 वर्ष वाया गेल्यामुळे शेतकी खात्याच्या आकडेवारीनुसार पुरंदरच्या जनतेचं 5,000 कोटीचं नुकसान झालं आहे. 5,000 करोड्स. एखादा 1 एकरवाला असेल, 20 गुंठेवाला असेल तर त्याचं एकत्रित कृषी खात्याच्या नियमा नॉर्म्सनुसार किती नुकसान झालं आहे तर मिनिमम 5,000 कोटी नुकसान झालं आहे. मला त्याचं दुःख आहे. वैयक्तिक एक एक शेतकऱ्याचं नुकसान जाणवत नाही, पण नीट विचार केल्यानंतर त्या शेतकऱ्यांमध्ये जेव्हा जागृती येईल त्यावेळेस खरंच तुम्ही माळशिरसला जा, ती पुरंदर व्यवस्था उपसा सिंचन नीट चालली नाही, 4 वर्ष ऊस चुकून जाते, अर्ध्या अर्धी इन्कम होत आहे, तिथेही जवळजवळ 200-400 कोटीचं नुकसान झालेलं आहे. काय हरकत नाही, घोडा मैदान लांब नाही, आता 2 महिने परत जनतेच्या हातात काय करायचं ते जनतेच्या हातात, जनता राजाच्या हातात जाणार आहे. निश्चितपणे चांगलं होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सासवडच्या जनतेला, मुख्यमंत्री महोदयाने जेजुरीच्या जनतेला मुंबईतून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी गणपती बाप्पाच्या पवित्र आगमनापूर्वी ही भेट सासवडकर जनतेला दिली आहे. मला त्याचा अभिमान आहे आणि आनंद आहे.
बापू, एक राजकीय प्रश्न. सध्या जर बघितलं तर पुरंदर विधानसभा मतदारसंघावरती नुकतंच जालिंदर कामटे यांनी आणि वासुदेव काळे भाजपचे या दोन्ही नेत्यांनी असं म्हटलं की भाजप दावा करणार आहे विधानसभेसाठी. तुम्ही आत्ता म्हणताय की घोडा मैदान लांब नाही आहे. नेमकं युतीमध्ये मग आता पुरंदर विधानसभेसाठी युतीच्या माध्यमातून उमेदवारी कोणाला मिळेल?
नाही नाही, एक लक्षात घ्या, असं आहे की जिल्हा लेवलचे लोक, तालुका लेवलचे लोक काम करत असतात, सर्वांना अधिकार आहे मागण्याचा, तर त्यांनी मागितला त्याच्यात निर्णय कोण करत असतो? महायुतीचे निर्णय हे माननीय मुख्यमंत्री, त्याच्यानंतर माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री, हे वरिष्ठ नेते, सगळ्या नॉर्म्स आहेत ना. महायुती जेव्हा असते, सिटिंग सीट कोणाची आहेत, रनरअप सीट 2 नंबरची सीट कोणाची आहे, सगळे नॉर्म्स आहेत आणि त्या नॉर्म्सप्रमाणे काही ठिकाणी अदलाबदली करतात, पण ते करणारे कोण आहेत? वरिष्ठ 3 नेते. त्यामुळे इथे कोणी मागणी केली, काय केली, वातावरण खराब होऊ नये अशा प्रकारच्या मागण्या करून बेजबाबदारपणा येतो. पण मी असं म्हणतो की मागणी केली तर मला त्याच्याबद्दल काही हे नाही, तो मागणी करण्याचा अधिकार प्रत्येक कार्यकर्त्याला आहे. त्यांनी मागणी केली योग्य आहे, शेवटी निर्णय ते करणार आहेत. त्यामुळे मी त्याच्यावर तसं चुकीचं नाही, योग्य आहे ते. 40-40 वर्ष माणसं, आता जालिंदर भाऊ अध्यक्ष कधी होते 40, अशा वेळेस जेव्हा एखादी संधी येते त्यावेळेस प्रत्येकाला वाटतं की मला संधी मिळवणे तर पुढची 5 वर्ष नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या मागण्या करणे, अशा प्रकारचं ग्राउंड लेवलला एकत्रित करणे, लोकांनी हे करणे हा कॉमन नाही, सगळ्या पक्षातला भाग आहे. फक्त तो जबाबदारपणे करणं अपेक्षित आहे. केला आहे त्यांनी तो ठराव मांडलेला, काय अडचण नाही.
आता विधान परिषदेची यादीच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावरती चर्चा चालू आहे. तुमचंही नाव चर्चेत मध्यंतरी होतं, तर त्या बाबतीत काय म्हणाल?
विधान परिषदेमध्ये माझा स्वतःचा इंटरेस्ट शून्य.
मी विधानसभाच लढणार, जिंकणार आणि पुन्हा मंत्री होणार. त्यामुळे विधान परिषदेमध्ये बरेच आमचे असे नेते आहेत की ज्यांना न्याय देता येत नाही. आता जसं तुमचं याला गेला, तुम्ही इंदापूरला जर गेला तर सिटिंग सीट म्हणून राष्ट्रवादीकडे, अजितदादा गटाकडे सीट जाणार आहे. मग हर्षवर्धन पाटील 2-4 हजार मताने गेले, मग ते काय करणार? असे अनेक प्रकार आहेत की जिथे महायुतीतल्या भाजपच्या म्हणा, सेनेच्या म्हणा नेत्यांना समजून घ्यावं लागेल. मग त्यांना काही ना काहीतरी पर्याय, त्यामध्ये ह्या ॲडजस्टमेंटसाठी ते जास्त उपयोगी आहे. पण मी बेसिकली संघर्ष योद्धा आहे, सगळ्याच बाजूत संघर्ष, शारीरिकपासून सगळे संघर्ष. त्यामुळे मी निश्चितपणे एकनाथभाई शिंदेंनी संधी दिली तर, महायुतीने संधी दिली तर मी निश्चितपणे विधानसभा.
Okay, thank you.